भेट गीते लिए। होते एक तर मी असेल आणि माझ्याबरोबर मुंबईचे आमच्या पक्षाचे जे सर्व पदाधिकारी जे आ आत्ता या ठिकाणी उपस्थित आहेत यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आयुक्त साहेबांना आम्ही भेटलो मुंबई शहरामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत ज्या सामान्य लोकांना आज सोसाव्या लागतात त्या सर्व अडचणींवर खूप चांगल्या पद्धतीची चर्चा झाली ज्याच्यामध्ये आत्ताच पाऊस होऊन गेला तिथं असणाऱ्या अडचणी काही काही ठिकाणी लँडस्लाईड झाली तिथं काही लोकांची घरं गेली काही जीव गेले त्याच्याबद्दलचा विषय आरोग्याचे मुद्दे असे विविध विषयांवर चर्चा झाली त्याच्याचबरोबर आता गणेश उत्सव होणार आहे गणेश उत्सवानिमित्ताने जे काही बत्तीस पार्किंग एरियाज आहेत ज्या बिल्डरला बांधण्यासाठी महानगरपालिकेने सांगितल्या होत्या पण तिथं बऱ्याच काही कार कंपनीजली म्हणजे जुन्या गाड्याच्या कंपन्या असतील नाही तर नवीन गाड्याच्या कंपन्या असतील त्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे त्यामुळे एक तर ते अतिक्रमण काढण्यात यावं आणि हे सगळे जे पार्किंग आहेत जे लोक गणरायाचं दर्शन करण्यासाठी येतात आणि मोठ्या प्रमाणात गर्दी ही मुंबई शहरामध्ये असते तिथं या सगळ्या पार्किंगचा मोफत असा उपयोग हा तिथे असणाऱ्या सर्व भाविकांसाठी करण्यात यावा अशी विनंती तिथं केली या सर्व विषयांवर आमच्या सगळ्यांची चर्चा झाली त्याच्याचबरोबर काही असे विषय होते कुर्लाचे जिथं कांबळेचे इथं आहेत कुर्लाचे मुद्दे आम्ही तिथं घेतले पाण्याची समस्या तिथं मोठ्या प्रमाणात आहे आणि जे दोन बोगदे आहेत जे आपण गाड्या म्हणजे रस्त्यावर हायवेला बोगदे केलेले आहेत त्याच्यावर जे सातशे लोक राहतात त्यांचं पुनर्वसन करण्याचा मुद्दा आहे तिथले सुद्धा प्रतिनिधी इथं आले होते कमिशनर महोदयांनी एक्सेप्ट केलेलं आहे तुम्ही सांगाल तिथं तुमचं पुनर्वसन आम्ही करू तसं पत्र आम्ही दिलेलं आहे हे सगळे विषय कमिशनर साहेब घेतील असा विश्वास आम्ही सगळेजण व्यक्त करतो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काय झालं अडीच तीन वर्ष आपण जर बघितलं ते इथं नगरसेवक कॉर्पोरेटर आहेत आणि कॉर्पोरेटर जेव्हा नसतात तेव्हा लोकांना काय समस्या आहे हे तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांपर्यंत पोचत नाही अधिकारी मनाला वाटतं तसं काम करत असतात आणि त्याच्यामुळे नागरिकांच्या समस्या सुटतीलच असं नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर सामान्य लोकांच्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरच्या अडचणी ह्या वाढलेल्या आहेत जसं हॉस्पिटलमध्ये आज डॉग बाईटसाठी जे आपण रेबीजचं इंजेक्शन असतं ते इंजेक्शन आता औषधे ते सरी ते मिळत नाही इतरही औषधांचा अभाव मोठ्या प्रमाणात आहेत कॉन्ट्रॅक्टर वर्कर्स जे आहेत त्यांच्या मोठ्या प्रमाणात अडचणीत आहेत आता छोटासा विषय बघा की धारावी जे काही त्या ठिकाणी करार हा अडाणी आणि धारावीच्या लोकांबरोबर तिथं झाला तिथं असता लोकां त्याचा ठीक आहे अनेक लोकांचा विरोध आहे आमचंही मत आहे तिथं असतं स्थानिकांना विश्वासात तुम्ही घ्या पण धारावीबरोबर धारावीचा करार हा अडाणीबरोबर त्या ठिकाणी झाल्यानंतर तिथं जी काय साफसफाई करावी लागते स्वच्छता करावी लागते प्यायचा पाण्याचा प्रश्न असेल स्वच्छतेचा प्रश्न असेल इतर काही गोष्टी असेल त्याच्याकडे पूर्णपणे महानगरपालिकेचं दुर्लक्ष झालेलं आहे त्यामुळे राहणारे लोक आज अडचणीत आहेत त्याच्याकडे सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे असं आम्ही तिथं असणाऱ्या कमिशनर साहेबांना सांगितलेलं आहे आणि लोकांचं थोडंसं ऐकून घ्या त्यांचं काय म्हणणं हे तुम्ही समजून घ्या जिथं कुठं त्यांचं पुनर्वसन केलं जातं तिथं यांना इच्छा आहे का जाण्याची हे सुद्धा कुठेतरी समजून घ्या अशी भूमिका आम्ही मांडली तुम्ही सर्वसामान्यांचे मुद्दे घेऊन अनेक नेत्यांना भेटताना पाहायला मिळतात आज मुंबईच्या आयुक्तांना भेटताना पाहायला मिळाले पण तुमच्या या भेटी गाठींमुळे तुमच्याच जो दुसरा पक्ष आहे म्हणजे राष्ट्रवादी अजित पवारांची तिकडून अशी टीका होते की दादा आता सुपर बॉस झालेले पक्षातले सगळ्याच लोकांच्या वर्गात पुढे जाऊन उपस्थित झालं असं की त्यांच्या पक्षामध्ये गट तट आहेत हे आता दुनियाली तिथं बघितलेलं आहे पद देत असताना कोण कोणाचं ऐकतं कोण कोणाचं ऐकत नाही हे दुनियाली तिथं बघितलेलं आहे आता आमच्या पक्षामध्ये आमचे अध्यक्ष आज नव्याने पाठी तिथं बांधत आहेत ताकदीने तिथं पाठी बांधत आहेत याच्यामध्ये ते आम्हाला सांगतात की आता मुंबईचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांना घेऊन तुम्ही इथं असणाऱ्या कमिशनरांकडे जावा आम्ही तिथं जात असतो आमचे जे अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब आहेत यांना आणि मला आणि आमच्या सर्वांना आज काही नेता बनायचं नाही पण लोकांच्या अडचणी सोडवायच्या असतील जो कुठला पदाधिकारीला ताकद देण्याची भूमिका आम्ही सर्वजण घेत असतो आणि शशिकांत शिंदे साहेबसुद्धा जो कोणी लढतोय त्याला सांगतात तू लढ मी तुझ्या पाठीशी आहे अशा पद्धतीचं वातावरण राजकीय वातावरण आमच्या पक्षामध्ये आहे हेच कदाचित

नाही पहिला मुद्दा हा रस्त्याचाच आहे खड्डे मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत त्याच्या दुर्दैव असं तुम्ही अटल सेतू तु घ्या त्याच्याचबरोबर हे जे काही लिंकिंग रोड मोठे समुद्रातले बांधले गेलेले ते आत्ता बांधले गेलेले त्याचं उद्घाटन सुद्धा काही महिन्यांपूर्वी झालेलं आहे त्याच्यावरनं तुम्ही गेला तर खड्डेच खड्डे आपला दिसायला लागतात आठ हजार हे लोकांनी कंप्लेंट केलेले खड्डे आहेत बऱ्याच लोकांना कंप्लेंट सुद्धा करता येत नाही झोपडपट्टी त्या भागामध्ये राहणारे जे लोक आहेत जसं अनुषक्ती नगरचा एक मुद्दा फातबाईंनी तिथं मांडला तिथं जर आपण बघितलं की तिथे काही असा भाग आहे चित्ता एरिया जो आहे चित्ता कॅम्प तिथं तर रस्ते हे फार खड्डे त्या तीन लहान मुलींचा मृत्यू तिथं झाला त्या खड्ड्यात पडून आणि जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांशी बोलतो तेव्हा ते बोलतात की तिथं अतिक्रमणचा विषय हे तो आहे पण रस्ते याच्यावर कुठे अतिक्रमण नाही रस्ते हे केले गेले बाहेर त्यामुळे आठ हजार हे लोकांनी कंप्लेंट केले आहेत पण आकडा जर काढला तर हा लाखावरनं जास्त तिथं जाऊ शकतो दुर्दैव असं की आपल्या या महानगरपालिकेकडे आपण जर बघितलं काही वर्षांपूर्वी नव्वद हजारांपैकी ठेवी होत्या आणि त्या ठेवी तशाच क्लीन होत्या लोन कुठेही नव्हतं पण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये इथे असणारे पालकमंत्री जे यू डीचे मंत्री आहेत म्हणजे एक एकनाथ शिंदे साहेब असतील नाहीतर जे काँग्रेस बी बे, जे पीचे सर्व नेते त्यांनी सगळ्यांनी मिळून इतकी कामं घेतलेली आहेत तर करीबन अडीच पट जास्त लोन आपल्या या महानगरपालिकेवर आत्ता काढले म्हणजे तिथं जे काय नव्वद हजार कोटीच्या ठेवी होत्या आत्ता जर आपण बघितलं दोन लाख दहा हजारपेक्षा जास्त कोटी रुपयाचं लोन आपल्या या महानगरपालिकेवर काढलेलं आहे लोन म्हणण्यापेक्षा तेवढी कामं ही पुढे दिली गेली आहेत म्हणजे उद्या ना उद्या त्या लोकांना पेमेंट हे दिलं जाणार आहे त्यामुळे जी महाराष्ट्राची आज ट्रेझरीची परिस्थिती आहे आज, आज अडीच ला साडेनऊ लाख कोटीचं लोन आपल्या महाराष्ट्रावर झालेलं आहे हे भरता भरता अडचणी येतात ते कॉन्ट्रॅक्टरला नव्वद हजार रुपये देय आहेत तसंच महानगरपालिकेची परिस्थिती पुढच्या काही महिन्यांमध्ये तिथं होण्याची परिस्थिती आहे जी काय एफ डी आहे ती संप संपेल आणि ते संपूनसुद्धा जी आवक आहे जे येणारा पैसा आहे तो पुरेसा नाही येणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला पे करण्यासाठी त्यामुळे याच्यात जे काही काही नेत्यांनी सांगितल्यामुळे जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्याकडे सुद्धा येत्या काळामध्ये लक्ष देण्याचे रस्त्याचाच मुद्दा आहे एकीकडे भाजपचे सर्वच नेते मंत्री जे आहेत ते रेल्वे मुंबई ते कोकणासाठी गणेशोत्सवासाठी सोडतात पण अद्याप मुंबई गोवा महामार्गाचं काम झालेलं नाही स्वतः मुख्यमंत्री हिरवा कंदील दाखवणार आहेत कोकणात जाणाऱ्या रेल्वेसाठी विशेष रेल्वे सेवा दिली जाते तर बघा तुम्ही रेल्वे सेवा द्या चांगली गोष्ट आहे बस सेवा द्या चांगली गोष्ट आहे पण जो रस्ता खऱ्या अर्थाने आत्तापर्यंत व्हायला होता व्हायला पाहिजे होता, होता तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये टार्गेट ठेवलं होतं की पुढच्या गणेश उत्सवाच्या आधी हा जो काही गोवा मार्ग आहे तो पूर्णपणे आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू लोकांना स्वतःच्या गाडीली बसली जाताना कुठे पोटातलं पाणीसुद्धा हालणार नाही आहे का तशी आजची परिस्थिती ठीक आहे तुम्ही हिरवा कंदील देत आहात पण ती रेल्वे फार पूर्वी बांधली गेली आहे इथं फक्त तुम्ही एखादी सेवा देत आहात सरकारच्या तिजोरीतून पैसे देत आहात त्यामुळे तुम्ही, तुम्ही हिरवा कंदील नाही तर झेंडा तिथं देत असला तरी ज्या खऱ्या अडचणी लोकांच्या सुटायला पाहिजे त्याकडे मात्र तुम्ही सर्वजण दुर्लक्ष करत आहात तुम्ही कोकण या भागामध्ये असणाऱ्या लोकांना ये जा करण्यासाठी सुविधा देत असला तरी हे कोकणातली लोक जेव्हा मुंबईत येतात मुंबईत जेव्हा ते राहतात मुंबईत राहत असताना रस्त्यापासून पिण्याच्या पाण्यापर्यंत पार गटरपर्यंत ज्या काही सगळ्या अडचणी आहेत त्या कधी तुम्ही सोडणार आहात अशी मागणी असा प्रश्न आम्ही सर्वजण इथे करत आहोत आता मुंबईच्या ठेवीवरतीच प्रश्न आहे खर तर मुंबई मुंबई महानगरपालिकेची जी थे राखीव ठेवी होती त्याच्यातून खरंतर कर्मचाऱ्यांचे पगार देखील काढले जात होते परंतु आता ती ठेवीच आता हळूहळू नष्ट होत चाललेली आहे एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून माजी नगरसेवक पक्षप्रवेश करतात तर त्यांना तिथे फंड, फंड जो आहे कोटींचा तो दिला तो। एक एक दिला जातो एकीकडे सत्ताधारी माजी माजी एक वेगळा न्याय नगरसेवक आहेत त्यांना मात्र एक वेगळा न्याय तर बघा खिरापत वाटल्यासारखे निधी तिथे वाटला जातो एक तुम्ही समजून घ्या जेव्हा मी म्हणतो की नव्वद हजार कोटीच्या ठेवी होत्या याच्यावर कोणाचा अधिकार होता मुंबईकरांचा होता मुंबई महानगरपालिकेचा होता याच्यातून जो कुठला इन्कम येत होता जे काय आवक का असायची पैशाची दरवर्षीची टॅक्सच्या माध्यमातून त्यातून जो काय रेग्युलर खर्च आहे तो तिथं वापरला जात होता आणि कुठं काय कमी पडलं तर मग ठेवी ह्या मोडल्या जात होत्या पण आजची परिस्थिती अशी आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये घाई गडबडीने आत्ता जे काही नवीन नेते आणि खास करून एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचे नेते आणि काही भाजपचे नेते यांनी काय केलं आहे तर महानगरपालिकेच्या ज्या ठेवी आहेत त्याच्यावर अडीच पट जास्त किमतीची कामं म्हणजे दोन लाख वीस हजार कोटीची कामं ही देऊन मोकळे झालेले आहेत आता त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं यांनी पैसा किती खाल्लेला आहे कमिशन किती घेतलेलं आहे हे आपल्याला आत्ता तरी सांगता येणार नाही पण तुम्ही जर बघितलं तर था, आदित्य ठाकरेंनी हा मुद्दा घेतला होता काही असे दहा पंधरा हजार कोटी रुपयाची कामं अशीच काही लोकांना दिली होती त्यात कुठेही टेंडर झालं नव्हतं त्याच्याचबरोबर जर युटिलिटी कॉरिडॉर आहे हजार कोटीचा युटिलिटी कॉरिडॉर बांधलेला आहे हा युटिलिटी कशाला असते गॅस पाईपलाईन घेऊन जायला प्यायच्या पाण्याची पाईपलाईन जायला खड्डे खोदायला नको रस्त्यावरचे पण दुर्दैव असं हजार कोटी खर्च केल्यानंतर आत्ता त्यांना कळतंय याच्यामध्ये डिझाईन चुकलेलं आहे त्यातून गॅसची पाईप जाऊ शकत नाही त्याच्यातून पिण्याच्या पाण्याची पाईप जाऊ शकत नाही जर गेली तर ती लहान जाऊ शकते म्हणजे हजार कोटी सामान्य लोकांचे मुंबईकरांचे हे गटरात गेल्यासारखं आज आहे अशी आज या महानगरपालिकेची परिस्थिती फक्त काम द्यायचं कॉन्ट्रॅक्टरला खुश करायचं मलिदा खायचं हेच इथं असणाऱ्या नेत्यांनी केलं असं आपल्याला पुण्यातील एक अथर्व सुदामे तुमचे देखील मित्र आहेत अथर्व सुदामेने अलीकडेच एक रील बनवलेलं होतं त्याच्यामध्ये सामाजिक एकता संदेश जपणारा तो रील होता अथर्व सुदामेंनी गणपतीची मूर्ती जी आहे ती मुस्लिम धर्मियांकडनं विकत बनवून घेतलेली होती अश्या पद्धतीच ते रील होत परंतु या संदर्भात पुण्यातल्या ब्राह्मण महासंघाने जो आहे तो विरोध दर्शवला आणि त्यानंतर अथर्व सुदामेने ती reel जी आहे ती त्याच्या wall वरतून delete केली त्याला जर कोणी त्याला जर pressure दिला असेल खरं तर माफी मागायला नको पाहिजे होती हा विषय म्हणजे फार चुकीचा विषय आहे या विचाराला आपण जर म्हणलं तर कुठं ना कुठंतरी हा विचार आपल्याला प्रत्येकामी दिशेने घेऊन चाललेला आहे आपण जर बघितलं कारण पूर्वीच्या काळ म्हणजे आता तुकोबारायांची सुद्धा जेव्हा पालखी निघते तेव्हा पहिला गावातला पहिला स्टॉप जर असेल तर तिथं एक दर्गा आहे तिथं तो, तो स्टॉप असतो आणि अशा बऱ्याच संतांच्या पालख्या तशाच पद्धतीने तिथं जात असतात लोकं येऊन तिथं दर्शन घेत असतात त्याच्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा आपण बघितलं असेल तिथं अनेक असे दर्गे होते तिथं बत्तीचे प्रोविजन नाहीतर नियोजन हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे आता मूर्ती जर मुस्लिम समाजाच्या काही युवांनी बनवली असेल तर चुकीचं काय भावना महत्त्वाच्या आहेत चांगल्या भावनेतून तिथं मूर्ती बनवली असेल आणि ती मूर्ती आपल्या घरामध्ये आपण लावत असू त्या चुकीचं काय आणि विषय एवढाच आहे की हे जे काही प्रतिगामी विचाराचे लोक आहेत जे धमकी देत आहेत अशा रील स्टारला एक तर रील स्टारला पुरा। विनंती करतो की तुम्ही परत ती रील टाकावी काही अडचण नाही आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि अशा पद्धतीने म्हणजे आपण ज्याला कुठला काळ म्हणतो ते प्रतिगामी नाहीतर हां पुरातन नाही त्याला एक आपण पुस्तकं जाळली होती पूर्वी तीजी कुटली आसेल, ती जी कुठली व्यवस्था असेल ती व्यवस्था परत काय आपल्या महाराष्ट्रामध्ये येते का असं आपल्याला मान आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे धर्म जातीचं एकंदरीत राजकारण केलं जाते का आज मंत्री नितेश राणे जागी जागी जाऊन वरहा जयंती साजरी करतात म्हणतात की शाळा कॉलेजांमध्ये सुद्धा ही जयंती आता साजरी करायला हवी आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं अचानक तुम्ही त्यांना कधीतरी विचारा की शिवजयंती कधी आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती कधी आहे महात्मा फुलेंची जयंती आहे कदाचित त्यांना तिथं कळणार नाही आता हे नवीन फॅट त्यांनी जे सुरू केलेलं आहे आता ते एकटेच कदाचित जयंती साजरी करत असतील त्यांचे नेते त्यांच्याबरोबर आहेत का मोदी साहेब त्यांच्याबरोबर आहेत का त्यांनी कुठं साजरी केली का ही जयंती देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली का इतर काही भाजपच्या नेत्यांनी केली आहे का त्यामुळे हे जे काही नितेश राणे भाऊ आहेत त्यांचा प्रयत्न पूर्वी कसा होता ते मंत्री नसताना सातत्याने चर्चेत येऊन देवेंद्र फडणवीस साहेबांची तिथं पाठराखण करून स्वतःच काहीतरी खालच्या लेवलला जाऊन बोलून एक वातावरण निर्माण केलं होतं त्यामुळे भेट म्हणून भेट म्हणून त्यांच्या नेत्यांनी त्यांना मंत्रिपद दिलं आता चर्चा अशी आहे की देवेंद्र फडणवीस साहेब कदाचित दिल्लीला जातील एक मोठी जबाबदारी त्यांना दिल्लीला मिळू शकते त्यामुळे नितेश भाऊंना असं वाटतंय की आपण टी जाऊ नये कसं काय का होईना खालच्या लेवलला काहीतरी विषय घेऊन आपण पुढे यावं आणि चर्चा करून उद्या जाऊन मुख्यमंत्री आपण बनावा असा प्रयत्न कदाचित नितेश राणेंचा असावा असावाटेल

समाज त्यांच्याबरोबर आहेत आणि त्या दृष्टिकोनातून समाजाला न्याय देण्यासाठी ते मुंबईपर्यंत येणार आहेत याच्यात ये लोक त्यांच्याबरोबर आहेत त्यामुळे नितीश राणेंनी फक्त त्यांच्या नेत्याला म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करण्यासाठी असं एखादं वक्तव्य केलं असेल तर ते चुकीचं आहे सरकार तुमचं आहे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत दोन उपमुख्यमंत्री तुमच्याकडे आहेत तुम्ही जाऊन चर्चा करावी चर्चा करून मार्ग काढावा आणि चर्चा करून मार्ग निघत असेल तर सगळ्यात सगळेच जण या गोष्टीचं स्वागत करतील तुम्ही एका पदावर आहेत संविधानिक पदावर आहेत संविधानिक पदावर असताना अशा लो लेवलला जाऊन तुम्ही बोलणं हे योग्य नाही सरकार तुमचं आहे

हे व्हिडिओच्या मदतीने सोशल मीडियावर आता स्प्रेड होत चाललं आहे ज्याच्यामध्ये माळी समाजाच्या विरोधात त्यांनी एक वक्तव्य तिथं केलेलं आहे त्यामुळे आता उद्या जाऊन माळी समाजाचे युवासुद्धा स्वाभिमानी असल्यामुळे तेसुद्धा काहीतरी असं करतील त्यामुळे या हाक्यांना सरकार तुमचं आहे सरकारच्या इशारावर हाके आजपर्यंत बोलत आले आहेत खास करून मोठ्या भाजपच्या नेत्यांच्या त्यांना जे काय प्रोटेक्शन द्यायचं आहे हे प्रोटेक्शन सरकारली तिथं द्यावं पण कुणीही कुठल्याही समाजाच्या बाबतीत हे नकारात्मक बोललं गेलं नाही पाहिजे समाजासमाजामध्ये वाद निर्माण करून ठीक आहे आता तुम्ही सत्तेत या महाराष्ट्रामध्ये आलेला आता भास करा जे खरे मुद्दे आहेत शेतकरी कष्टकरी आज आत्महत्या करतो युवा आत्महत्या करत आहेत मुंबईचे हाल आज जे काय होत आहेत त्याच्यावर खऱ्या अर्थाने आज बोलण्याची जरूरत आहे ना की समाजासमाजामध्ये वाद निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याची वेळ आता संपलेली आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या